लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik जिल्ह्यातील नांदगाव शहरातील हुतात्मा चौकाजवळ असलेल्या शिवनेरी विश्रामगृह येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या पक्षाची आढावा बैठक पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठक घेण्यात आली होती. केंद्रीय मंत्री रामदास आठवलेजी यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजाभाऊ अहिरे तसेच गंगादादा त्रिभुवन हे होते. या बैठकीत केंद्रीय मंत्री रामदास आठवले तसेच नांदगावचे आमदार सुहास अण्णा कांदे यांचा नागरिक सत्कार करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. आरपीआयचे तालुकाध्यक्ष राजाभाऊ पवार यांनी संघटना वाढवण्यासाठी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आरपीआयच्या जागा मोठ्या संख्येने निवडून येतील असे यावेळी बोलताना सांगितले. बाईट. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे nashik जिल्हा कार्याध्यक्ष देविदास मोरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा युवा अध्यक्ष रुपेश अहिरे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नांदगाव तालुका अध्यक्ष राजाभाऊ पवार तसेच तालुक्यातील कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज नांदगाव तालुक्याची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची बैठक संपन्न झाली. ती बैठक आढावा बैठक होती. त्या बैठकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्ष कसा वाढवावा व अनेक मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले. कारण की जी पक्षाची जी अवस्था आहे ती अवस्था सुधारून प्रत्येक गाव तेथे छावणी व्हावी, तसेच पक्षवाढीसाठी आम्ही नवीन नियुक्त्यासुद्धा तालुक्यामध्ये जे पंचक्रोशीतील कार्यकर्ते आहेत त्यांच्या नवीन नियुक्त्या केलेल्या आहेत. तसेच नांदगाव तालुक्यामध्ये कार्यसम्राट सुहास अण्णा कांदेजी यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे आहेत. तर आम्ही प्रामुख्याने नांदगाव शहरामध्ये मनमाड पॅटर्नचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात यावा, तसेच बोराळ्याचा पुतळासुद्धा त्या ठिकाणी उभारण्यात यावा अशी त्या ठिकाणी पिंपराळ्याचा, तसेच या ठिकाणी अजून जे काही विकास कामं आहेत ते सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून व्हावे. तसेच आमदार साहेबांचा नांदगाव तालुका नागरिक सत्कार हा मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. त्यासाठी आमचे एक शिष्टमंडळ रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे सुद्धा जाणार आहे. बैठक ही हसत खेळत मोठ्या वातावरणामध्ये संपन्न झाली.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.